लायन्स सॅफ्रॉनच्या वतीने सफायर बिझनेस एक्स्पोचे आयोजन 16 ते 22 जानेवारी. नागरिकांना खरेदी, मनोरंजन आणि मेजवानीची संधी. संगमनेर Yuva Dhyeya. नवीन उद्योजकांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी ग्राहकांना नवनवीन उद्योगाची, वस्तूंची परिपूर्ण माहिती व्हावी व त्यातून त्यांच्या गरजा पूर्ण व्हाव्यात, उद्योजकांना भरारी मिळावी या उद्देशाने मागील 17 वर्षांपासून चोखंदळ ग्राहकांच्या मागणीनुसार येथील लायन्स क्लब संगमनेर सॅफ्रॉन सफायरच्या वतीने भव्य सफायर बिझनेस एक्स्पोचे आयोजन करण्यात येत असते. गुरुवार दिनांक 16 जानेवारीपासून सुरू झालेल्या या बिझनेस एक्स्पोचे उद्घाटन संगमनेर नगरपालिकेच्या माननीय नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्या हस्ते संपन्न झाले. संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, GAT coordinator Rajendra Goyal, Lions Sangamner सफायरचे संस्थापक अध्यक्ष गिरीश मालपाणी यांच्या हस्ते सकाळी 10 वाजता मालपाणी लॉन्स, लक्ष्मी रोड, संगमनेर इथं संपन्न झाले. या एक्स्पोमध्ये अवघ्या महाराष्ट्रातून उद्योजक स्टॉल लावणार आहेत. फन, फूड अँड शॉपिंग अशी या एक्स्पोची थीम असून तरुण, तरुणी, पुरुष, महिला आदींना खरेदीसाठी सुवर्ण संधी मिळणार आहे. लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच विविध फन गेम्सचा आनंद घेण्यात येणार आहे. लायन्स सफायरचे संस्थापक अध्यक्ष प्रकल्प प्रमुख MJF Girish Malpani, प्रकल्प प्रमुख श्रीनिवास भंडारी, प्रकल्प प्रमुख प्रफुल्ल खिवंसरा, अध्यक्ष व प्रकल्प प्रमुख स्वाती मालपाणी, सेक्रेटरी प्राध्यापक डॉक्टर जितेंद्र पाटील, खजिनदार पूजा मर्दा व त्यांच्या टीमने मोठ्या मेहनतीने संगमनेरकरांना ही संधी उपलब्ध करून दिली आहे. बिझनेस एक्स्पोला संगमनेरकरांचा उदंड प्रतिसादही मिळत असतो. आबालवृद्धांसह महिला मोठ्या संख्येने या एक्स्पोमध्ये खरेदीचा, खाण्याचा व खेळण्याचा आनंद लुटत आहेत. यावर्षी सफायर बिझनेस एक्स्पो संपूर्ण एक आठवडा चालणार असून 16 ते 22 जानेवारीपर्यंत संगमनेरकरांसाठी खुला राहणार आहे. सकाळी 10 ते दुपारी 4च्या दरम्यान सर्वांना प्रवेश मोफत असून संध्याकाळी 4 नंतर 20 रुपये प्रवेश शुल्क आकारण्यात येणार आहे. लायन्स क्लबच्या वतीने येथील उदयोन्मुख उद्योजक व व्यावसायिकांना बाजारपेठ उपलब्ध करून देणाऱ्या या कार्यक्रमात आणि या उपक्रमात लायन्स सॅफ्रॉन फायरचे व्यापार वृद्धी, व्यवसायाप्रती कटिबद्धता आणि सेवा या त्रिसूत्रीचा उत्तम संयोग साधला आहे.
नव उद्योजकांना प्रोत्साहन देणारा व ग्राहकांना एकाच ठिकाणी विविध वस्तू सेवांची माहिती देणारा, विविध खाद्यपदार्थांच्या चवींची लज्जत देणारा सफायर बिझनेस एक्स्पो अशी ओळख राज्यात बनली आहे. तरी या सफायर बिझनेस एक्स्पोचा सर्व संगमनेर, अकोले व परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेण्याचे आवाहन आयोजक गिरीश मालपाणी व त्यांच्या टीमने केले आहे.